की शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे बरोबर जरी असलं तरी त्याच्या मालाची किंमत मात्र कवडी मोलानं केली जाते या. हे असं बैलासारखं वर्षभर शेतात राबायचं.
अहो हे जनावरासारखं असं हे राबायला लागतंय शेतात, तेव्हा शेतातलं पीक येतंय.
इकडं ए इकडवर चल काकडीबरोबर.
आणि घेणारी माणसं शेवटी काय म्हणतात, अहो शेतकऱ्याचा माल म- पाडून मागत्यात, तर शेतकऱ्याला वर्षभर राबायला लागते तेव्हा याचं दाणं मिळते आम्हाला.
वीस रुपये किलो द्या. काकडीवर चल, काकडीवर चल. आणि तांदूळ तीस रुपये जातो.
तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी रोहिण्या निघाल्यानंतर रोहिणीचा पेरा चालू केला. आज सगळेच म्हणतात की शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, हे बरोबर जरी असलं तरी त्याच्या मालाची किंमत मात्र कवडी मोलानं केली जाते या. हे असं बैलासारखं वर्षभर शेतात राबायचं व नंतर त्याच्यातून शेतकऱ्याला मोबदला मिळतो, तो पण निसर्गाच्या आधारावर. आज आम्ही शेतकऱ्यांनी भात पेरणी केली, पण मेघराजा लवकर बरसला तर बरं, नाहीतर आबाळा आबाळाकडं नजर लावून बसावं लागतं हो.
काय का शेतकऱ्याला परवडत
बाजारभाव करताना मात्र लोक म्हणतात, अहो शेतकऱ्याचं लय भारी आहे, एकदा पेरणी केली की आपोआप पिकतंय.
तीस रुपयाला मागते शेतकऱ्याचा माल माळा पडला.
पण गड्यानो तसं नसतं या. पेरणीच्या आधी त्याला एक महिना त्या शेतात राबावं लागतं या. ते शेत पेरणी योग्य करावं लागतंय व त्यानंतर पेरणी. पेरणी झाली की उगवण कशी होती याची काळजी, त्यानंतर त्याची खुरपण करणे, अशी बरीच कामं उत्पन्न घरात येईपर्यंत असतात. व त्यानंतर बाजारभाव, बाजारात गेले की कुठल्या भावानं जातं याची काळजी. कारण आम्ही शेतकरी असलो तरी आम्ही आमच्या मालाची किंमत नाही हो ठरवू शकत. मग तो समोरचा ज्या भावानं मागल त्यात काहीतरी तडजोड करून एकदा विकायचं. जसं नोकरदाराला आठ तास राबल्यावर, धंदेवाल्यांना बारा तास राबल्यावर पैसा मिळतो, तसं शेतकऱ्याला वर्षभर लाभ राबल्यावर मिळतो. आणि त्या वर्षभरात बैलासारखं राबावं लागते हो, तवा कुठं मोबदला मिळतो या. एवढं सोपं नाही शेतकरी होणं. म्हणून शेतकऱ्याच्या मालाची योग्य किंमत करा व शेतकऱ्याचा सन्मान राखा. जय भारत, जय किसान.